अहो गणपत, बाजारात जा, तिळगुळ घेऊन या, तिळगुळ वाटा.
जातो, जाऊ आता.
आणि तिळगुळ वाटताना काय बोलायचं माहिती का?
काय?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हे मला कळत नाही, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, काय गरज असते, कशाला बोलायचं का हे?
अहो असं बोललं ना की समोरचा व्यक्ती आपल्याशी प्रेमाने वागतो, नीट वागतो आणि आपल्याशी गोड गोडच बोलतो.
ए आपल्याला एवढं सगळं बोलायची गरज पडत नाही, कारण शेजारनी माझ्याशी गोड आणि प्रेमानेच वागती.
का बरं? काय
सॉरी.
बघताय काय? खावा की, मी बनवलाय.
हा खातो की, माझ्या बायकोने तिळगुळाचा लाडू बनवलाय माझ्यासाठी, या खायला. नाही मीच बघतो खाऊन. मस्त बनवलाय. हातोडी दे की, हातोडी आण.
हातोडी?
हा
हातोडी कशासाठी?
अगं लाडू तोडायला.
काय?
अरे गप गप गप, काय नाही काय नाही. त्याचं काय आहे मित्रांनो, हिने तिळगुळाचा जो लाडू बनवला होता ना तो हिने स्वतःच खायचा प्रयत्न केलाय बघा.